यशस्वी संस्कृतीचे अदृश्य मूळ. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, आपण झाडाची फळं, फुलं, पानं हे सगळं किती कौतुकाने बघतो, नाही का?
हो, अगदी. त्यांचं सौंदर्य, त्यांचा ताजेपणा.
बरोबर. पण त्या झाडाला जे जगवतं, वाढवतं, ती मुळं, त्यांच्याकडे आपलं लक्ष जातं का?
सहसा नाही जात. ती जमिनीखाली असतात, दिसत नाहीत आपल्याला.
अगदी. तर आज आपण याच अदृश्य पायांवर बोलूया. म्हणजे यशामागे जे कष्ट असतात, जे योगदान असतं, पण जे अनेकदा पडद्यामागे राहतं.
खूप छान विचार आहे हा. कारण झाडाचं सगळं काही, त्याची उंची, त्याची ताकद, हे त्या न दिसणाऱ्या मुळांवरच तर अवलंबून असतं.
आणि मला वाटतं Rupesh Jain यांचे जे विचार आहेत, RupeshDilSe म्हणून ओळखले जाणारे, ते याच गोष्टीवर भर देतात, नाही का?
हो, अगदी तंतोतंत. कोणतीही यशस्वी गोष्ट घ्या, एखादी कंपनी, एखादा संघ किंवा अगदी आपलं कुटुंबसुद्धा, त्याचा जो भक्कम पाया असतो ना, तो याच अदृश्य योगदानाने बनलेला असतो. पडद्यामागचे लोक, त्यांचे प्रयत्न.
बरोबर. मग कामाच्या ठिकाणी हे कसं लागू होतं? म्हणजे आपण नेहमी बघतो की जे समोर आहेत, जे नेतृत्व करतायत, त्यांचंच कौतुक होतं, पण हे अदृश्य योगदान ते कसं ओळखायचं?
अगदी. विचार करा ना, एखादा मोठा कार्यक्रम झाला, यशस्वी झाला.
हो.
आपण कोणाचं कौतुक करतो? जे स्टेजवर होते त्यांचं किंवा मुख्य आयोजकांचं.
बरोबर.
पण त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी परवानग्या काढल्या, ज्यांनी रात्रीत जागून स्टेज बांधलं, ज्यांनी स्वच्छता ठेवली, त्यांचं काय?
बरोबर. अगदी.
त्यांचं योगदान दिसतं का?
नाही.
पण त्यांच्याशिवाय तो कार्यक्रम झाला असता का?
नाही, शक्यच नाही.
Rupesh Jain यांच्या विचारांप्रमाणे हेच लोक त्या संस्थारूपी झाडाची मुळं आहेत. ते नसतील तर वरचा डोलारा कोसळेल.
खरंय. म्हणजे खरी संस्कृती तीच जी या मुळांची दखल घेते, त्यांच्या कामाला महत्त्व देते.
बरोबर. जी फक्त फळांकडे नाही तर मुळांकडेही लक्ष देते, त्यांना खतपाणी घालते.
पण हा विचार फक्त कामाच्या ठिकाणी किंवा संस्थांपुरतंच मर्यादित आहे का, की आपल्या वैयक्तिक आयुष्यात पण?
नाही नाही, अजिबात नाही. हेच तर RupeshDilSe विचारांचं वैशिष्ट्य आहे. ते आपल्या रोजच्या जगण्यालाही तितकेच लागू होतात.
अच्छा, कसं काय?
आपल्या आयुष्यात पण असे अनेक अदृश्य आधारस्तंभ असतात. आपले आईवडील, आपले मित्र, कधीकधी आपले शेजारीसुद्धा. ते नकळत आपल्याला कितीतरी भावनिक आधार देतात. त्यांचं असणंच महत्वाचं असतं.
हो, हे खरंय. आपण ते गृहीत धरतो बऱ्याचदा.
अगदी. किंवा आपल्या चांगल्या सवयी घ्या, आपली शिस्त, हे पण तर आपल्या यशाचं अदृश्य मूळच आहे ना, ज्यामुळे आपण टिकून राहतो, पुढे जातो.
म्हणजे ज्या गोष्टी सहज वाटतात त्या खरं तर आपल्यासाठी खूप खूप महत्वाच्या असतात.
हो, नक्कीच.
मग या अदृश्य योगदानाची जाणीव ठेवणं किंवा ते मान्य करणं हे इतकं महत्वाचं का आहे, असं Rupesh Jain यांना वाटतं?
कारण जेव्हा आपण या अदृश्य कामाची, या आधाराची दखल घेतो, तेव्हा फक्त त्या व्यक्तीचा सन्मान होतो असं नाही, तर एक एक सकारात्मकता तयार होते, एक कृतज्ञतेची भावना निर्माण होते.
अच्छा.
कृतज्ञता.
हो.
कामाच्या ठिकाणी असेल तर टीममध्ये विश्वास वाढतो, नात्यांमध्ये आपुलकी वाढते. जसं मुळांना पाणी मिळाल्यावर झाड कसं बहरतं, तसंच या योगदानाला पोचपावती मिळाली की संपूर्ण सिस्टम, मग ती संस्था असो वा कुटुंब, ती अधिक सशक्त होते, निरोगी होते.
हो. वा, म्हणजे ही कृतज्ञतेची भावनाच यशाचा खरा सुगंध आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदीच, अगदी बरोबर.
तर एकंदरीत आजच्या चर्चेतून आपण हे शिकलो की जे यश आपल्याला दिसतं त्याचं कौतुक जरूर करावं, पण त्यामागे जे दिसत नाही, त्या प्रयत्नांना, त्या योगदानाला विसरू नये.
हं. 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 राईट. जे अदृश्य आहे,
झाडासाठी जशी मुळं, तसंच प्रत्येक यशस्वी प्रवासासाठी पडद्यामागचा हातभार.
आणि हे फक्त इतरांबद्दल नाही, आपल्या स्वतःच्या आयुष्यातले पण ते घटक जे आपल्याला घडवतात, ज्यामुळे आपण उभे आहोत, त्या सवयी असतील किंवा काही मूल्य असतील किंवा कोणीतरी दिलेला नकळत आधार असेल, त्याचं महत्त्व ओळखायला हवं.
हो. हो. हे विचार RupeshDilSe या नावाने ओळखले जातात.
हं.
म्हणजे हृदयातून आलेले रुपेश यांचे विचार.
हां.
हे Rupesh Jain यांचे त्यांच्या आयुष्यातील अनुभवांवर आधारित आहेत आणि ते आपल्याला यश आणि जीवनातील मूल्यांकडे एका वेगळ्या, अधिक खोल आणि कृतज्ञ नजरेनं बघायला शिकवतात.
नक्कीच. यावर विचार करण्यासारखं खूप काही आहे.